दोन दिवसापूर्वी शॉर्ट सर्किटमुळे संगमनेर शहरातील अशोक चौक भागातील रहिवासी देविदास राजेंद्र लकारे यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्यामुळे घरगुती वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आणि या घटनेची माहिती मिळताच आमदार सत्यजित तांबे यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर कुटुंबाचे सांत्वन करून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असे यावेळी आधार दिला.
देवा इकडे बंद
आडवलं.
ए देवा
तुझं काय काम करतो?
नेमकं सगळं शाळेत जायला होतं, तेवढं दहा मिनिटात तो चालू.
इथली जरा थोडी व्यवस्थित आहे जरा दादा, फक्त आतलं खूप
इकडं मध्ये सगळं टोटल
पाहिलं पाहिलं पाहिलं.
इथून
ते दोन फ्रीज
वायरी पण होत्या ना बऱ्याच, वायरींमुळे
ते गॅसचं काय झालं तेवढं मेन
वायरी पण
छोट्या गरमी.
कारखान्याची पण होती आणि आपल्या नगरपालिकेचे दोन होते.
पोहोचले इथपर्यंत कारखान्याची वायर किशोर भाऊंनी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तिथे थांबून पुन्हा संध्याकाळचे त्यांचे जेवणाची सोय जवळजवळ दहा पंधरा दिवसाची सोय त्यांनी केली.
साहेबांनी
साहेबांनी दादांनी
ते जाऊ दे, पण ते ठीक आहे, ते करतोच आपण, पण नुकसान जे झालं ते थोडंच परत
काय ना हातावरचं ह्याचं
काय करतो?
छोट्या गरमी.
कारखान्याची पण होती आणि आपल्या नगरपालिकेचे दोन होते.
पोहोचले इथपर्यंत कारखान्याची वायर किशोर भाऊंनी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तिथे थांबून पुन्हा संध्याकाळचे त्यांचे जेवणाची सोय जवळजवळ दहा पंधरा दिवसाची सोय त्यांनी केली.
साहेबांनी
साहेबांनी दादांनी
ते जाऊ दे, पण ते ठीक आहे, ते करतोच आपण, पण नुकसान जे झालं ते थोडंच परत
काय ना हातावरचं ह्याचं
काय करतो?